नमस्कार मंडळी, तुम्हाला तर माहिती आहे धनश्री आर्ट ज्वेल्सची वेबसाईट आपण लॉन्च केली होती. बरं, मला एक सांगा, तुम्ही गेलात की नाही आमच्या वेबसाईटवरती फेरफटका मारलात की नाही? काय म्हणता, नाही? अहो मग तुम्ही जायला पाहिजे. मकर संक्रांती येते आणि त्यासाठी भरभरून कलेक्शन आम्ही वेबसाईटवरती लॉन्च केलेलं आहे इतर दागिन्यांसोबत, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत हे अशा प्रकारचे मोत्यांचे झुमके, ठुशी, साऊथ सेट, असे कानातले, त्यानंतर पवळा माळा आणि बरेच काही आहे. त्यामुळे तुम्हाला येणं जर शक्य नसेल तर वेबसाईटवरती आवर्जून जा, खरेदी करा आणि घरपोच डिलिव्हरी मिळवा. आणि तुम्हाला वेबसाईट कशी वाटली हे आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. त्यामुळे धनश्री आर्ट ज्वेल्सच्या वेबसाईटला आवर्जून भेट द्या. धन्यवाद.